ग्रामपंचायत. ग्रामीण विभागामध्ये काम करणाऱ्या पंचायत राज संस्था आहेत ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत अधिनियम 1958 कलम 5 अन्वये प्रत्येक गावची लोकसंख्या 600 किंवा 600पेक्षा जास्त आहे त्या ठिकाणी आपल्याला ग्रामपंचायत निर्मिती करता येते. संख्या 600 ते 1500च्या दरम्यान आहे त्या ग्रामपंचायतची सदस्य संख्या पंचायत समिती सभापती यांच्याकडे देऊ शकतो. पंचायत राजव्यवस्थेमधील सर्वात खालचा पण महत्त्वाचा टप्पा म्हणजे ग्रामपंचायत. महाराष्ट्रामधील स्थानिक शासन संस्थेचे दोन भागात विभाजन करण्यात आले आहे. पहिला ग्रामीण, दुसरा शहरी. ग्रामीण विभागामध्ये काम करणाऱ्या पंचायत राज संस्था आहेत ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद. तर शहरी विभागामध्ये काम करणाऱ्या स्थानिक शासन संस्था आहेत नगरपंचायत, नगर परिषद आणि महानगरपालिका. तर या व्हिडिओमध्ये आपण फक्त ग्रामपंचायत विषयीची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रामध्ये ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद अशी त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्था सन 1962 पासून सुरू आहे. ग्रामपंचायतची निर्मिती मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958 कलम 5 अन्वये प्रत्येक गावासाठी एक ग्रामपंचायत अशी तरतूद करण्यात आलेली आहे. मुंबई ग्रामपंचायत कायदा 1958 मधील कलम 5 अन्वये ग्रामपंचायतीची निर्मिती करण्यात आलेली आहे. नवीन ग्रामपंचायत स्थापन करण्याचा अधिकार हा राज्य सरकारी आयुक्तांना असतो. ग्रामपंचायतीचा कारभार चालवणे व त्यावर लक्ष ठेवण्याकरिता गावातील काही प्रौढ नागरिकांची निवड केली जाते, त्यांना सभासद असे म्हणतात आणि ही निवडणूक प्रत्यक्ष व गुप्त मतदान पद्धतीने राज्य निवडणूक आयोग घेत असतो. ग्रामपंचायत निर्मितीसाठी गावातील किमान लोकसंख्या 600 असणे अनिवार्य आहे आणि हेच प्रमाण डोंगरी भागामध्ये 300 इतके आहे. परंतु ज्या गावाची लोकसंख्या 600पेक्षा कमी आहे अशा गावात जवळपासचे खेडे मिळून गट ग्रामपंचायत निर्माण करण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवण्यासारखं म्हणजे ज्या गावची लोकसंख्या 600 किंवा 600पेक्षा जास्त आहे त्या ठिकाणी आपल्याला ग्रामपंचायत निर्मिती करता येतो आणि ज्या गावची लोकसंख्या कमी आहे त्या ठिकाणी ग्रामपंचायत निर्मिती केली जाते, परंतु काही जवळपासचे काही खेडे मिळून गट ग्रामपंचायत निर्मिती केली जातो. ग्रामपंचायत हा टॉपिक तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करता किंवा सरकारी नोकरीची तयारी करता तर तुम्हाला या टॉपिक विषयीची माहिती असणे आवश्यक आहे. तसेच तुम्ही एक भारताचे नागरिक म्हणून तुम्हाला ग्रामपंचायतविषयीची सविस्तर माहिती असणे अनिवार्य आहे. ग्रामपंचायतीचा कारभार चालवण्याकरिता ज्या सदस्यांची निवड केली जाते त्या सदस्यांची पण विशिष्ट मर्यादा आहे. ग्रामपंचायत सदस्य संख्या कमीत कमी 7, म्हणजे कमीत कमी आपण ग्रामपंचायतीवर 7 सदस्य ठेवू शकतो, त्यापेक्षा कमी ठेवता येत नाही. आणि जास्तीत जास्त 17, म्हणजे 17पेक्षा जास्त सदस्य आपण ग्रामपंचायतीवर ठेवू शकत नाही.
तर हे सर्व लोकसंख्येच्या प्रमाणावर अवलंबून असते. तर पुढे व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. गावाची लोकसंख्येवर अवलंबून असते की 7 सदस्य असणार, 9 सदस्य असणार, 11 सदस्य असणार, 15 असणार की 17 असणार, हे सर्व गावाच्या लोकसंख्येवर अवलंबून असते. लोकसंख्येनुसार ग्रामपंचायतीच्या सभासद संख्या आपण पुढील तक्त्यानुसार जाणून घेणार आहोत. ज्या ग्रामपंचायतची लोकसंख्या 600 ते 1500च्या दरम्यान आहे त्या ग्रामपंचायतची सदस्य संख्या 7 एवढी असते. ज्या ग्रामपंचायतची लोकसंख्या 1501 ते 3000च्या दरम्यान असते त्या ग्रामपंचायतची सभासद संख्या ही 9 एवढी असते. ज्या ग्रामपंचायतची लोकसंख्या 3001 ते 4500च्या दरम्यान असते त्या ग्रामपंचायतची सभासद संख्या ही 11 असते. ज्या ग्रामपंचायतची लोकसंख्या 4501 ते 6000 याच्या दरम्यान असतो त्या ग्रामपंचायतची सभासद संख्या ही 13 असते. आणि ज्या ग्रामपंचायतची लोकसंख्या 6001 ते 7500च्या दरम्यान असतो त्या ग्रामपंचायतची सभासद संख्या ही 15 एवढी असते. आणि ज्या ग्रामपंचायतची लोकसंख्या 7501 व त्यापेक्षा वरून असते त्या ग्रामपंचायतची सभासद संख्या ही 17 एवढी असते. 17पेक्षा वर वाढवली जात नाही. गावातील प्रथम नागरिक हा सरपंच असतो. ग्रामपंचायत सभासदाची निवड ही प्रत्यक्ष गुप्त मतदान पद्धतीने राज्य निवडणूक आयोग घेत असतो आणि यांचा कार्यकाल हा 5 वर्षाकरिता असतो. परंतु हा कार्यकाल पूर्ण होण्याच्या अगोदरच राज्य सरकारला हे विसर्जित करण्याचा अधिकार आहे. आणि सभासदांमध्ये आरक्षण असते. महिलांना 50% आरक्षण असते. मग हे जातनिहाय, कॅटेगरीनिहाय महिलांना 50% आरक्षण असते. तसेच SC ST म्हणजेच अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीकरिता लोकसंख्येच्या प्रमाणानुसार त्यांना आरक्षण असते. आणि इतर मागास प्रवर्ग म्हणजे OBC प्रवर्गाला 27% आरक्षण असते. यात पण महिलांना 50% आरक्षण असते. जर आपल्याला ग्रामपंचायतचं सदस्य व्हायचं आहे तर याकरिता पात्रता काय आहे? तर सर्वात महत्त्वाची पात्रता, सभासद होण्याकरिता तो भारताचा नागरिक असायला पाहिजे. दुसरी महत्त्वाची अट आहे, त्याचे 21 वर्ष वय पूर्ण झालेले असायला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाची अट, त्याची गावाच्या मतदान यादीमध्ये नाव असायला पाहिजे. आपल्याला ग्रामपंचायतचा सभासद व्हायचं आहे तर ह्या तीन महत्त्वाच्या अटी पात्र असणे अनिवार्य आहे. जर काही कारणास्तव ग्रामपंचायतीचे विसर्जन झाल्यास 6 महिन्याच्या आत निवडणूक घेऊन आपल्याला परत ग्रामपंचायतीची बाडी स्थापन करायची असतो आणि हे बंधनकारक आहे. सरपंच आणि उपसरपंच यांचा कार्यकाल 5 वर्षाचा असतो, परंतु त्या अगोदर यांना आपल्या पदाचा राजीनामा द्यायचा झाल्यास सरपंच आपला राजीनामा पंचायत समिती सभापती यांच्याकडे देऊ शकतो आणि उपसरपंच आपला राजीनामा सरपंच यांच्याकडे देऊ शकतो. सरपंच आणि उपसरपंचाची निवड झाल्यानंतर तुम्हाला काही तक्रार करायची असल्यास निवड झाल्यापासून 15 दिवसाच्या आत आपल्याला जिल्हाधिकाऱ्याकडे तक्रार करावयाची असते आणि त्यांनी दिलेल्या निर्णयानंतर तुम्हाला विरोधी तक्रार 15 दिवसाच्या आत विभागीय आयुक्ताकडे करावयाची असतो. सरपंच आणि उपसरपंचाची एकदा निवड झाली तर 6 महिन्यापर्यंत आपल्याला अविश्वास ठराव मांडता येत नाही. लक्षात ठेवा, 6 महिन्या अगोदर आपल्याला अविश्वास ठराव मांडता येत नाही आणि 6 महिन्यानंतर तुम्ही अविश्वास ठराव मांडले परंतु तो ठराव जर फेटाळला गेला तर 1 वर्षापर्यंत तुम्हाला परत अविश्वास ठराव मांडता येत नाही. ग्रामसभा. ग्रामपंचायतीची सभासदांची जी समिती असते त्यांची प्रत्येक महिन्याला एक बैठक म्हणजे 12 महिन्याचे 12 बैठकी घेणे अनिवार्य असते. तसेच ग्रामसभा म्हणजे यामध्ये गावातील सर्व प्रौढ नागरिक उपस्थित असायला पाहिजे. ज्यांचे 18 वर्ष पूर्ण झाले आहेत असे सर्व नागरिक या ग्रामसभेला उपस्थित असायला पाहिजे. असे 4 महत्त्वाच्या ग्रामसभा घेणे अनिवार्य असते. हे 4 ग्रामसभा 26 जानेवारी, 15 ऑगस्ट, 2 ऑक्टोबर म्हणजे महात्मा गांधी जयंती आणि 1 मे म्हणजे महाराष्ट्र दिन या 4 दिवशी हे 4 महत्त्वाचे ग्रामसभा घ्यावायची असते आणि यामध्ये गावाच्या विकासाच्या दृष्टीने महत्त्वाचे निर्णय घेतले जातात. आणि या ग्रामसभेचे अध्यक्ष सरपंच हा असतो आणि काही कारणास्तव सरपंच ग्रामसभेला उपस्थित होऊ शकला नाही तर उपसरपंच हे अध्यक्ष म्हणून त्या ग्रामसभेचे पद भूषवते. त्या ग्रामसभेमध्येच गावाच्या विकासाचा अंदाजपत्रक तयार केला जातो आणि त्याला मान्यता पंचायत समितीची घ्यावी लागते. या ग्रामपंचायतीवर शासकीय अधिकारी म्हणून ग्रामसेवक, ज्याला आपण ग्रामपंचायतीचा सचिव असे म्हणतो, यांची निवड जिल्हा निवड मंडळाकडून केली जाते. लक्षात ठेवा, ग्रामसेवक यांची निवड जिल्हा निवड मंडळाकडून केली जाते. ग्रामसेवकाला आपण ग्रामपंचायतीचा सचिव असे म्हणत असतो. ग्रामसेवकाची निवड ही मुख्य कार्यकारी अधिकारी करत असतो आणि त्यांच्यावर नियंत्रण जवळचे गट विकास अधिकारी ठेवत असते. ग्रामसेवक हा ग्रामविकास खात्याचा वर्ग 3चा कर्मचारी असतो. ग्रामसेवक म्हणजे सचिवचे कामं काय असतात? ग्रामपंचायतीचे दप्तर सांभाळणे, कर्मचाऱ्यांवर नियंत्रण ठेवणे, ग्रामपंचायतीचा सचिव म्हणून कारभार सांभाळणे, ग्रामपंचायतीच्या बैठकींना हजर राहणे व इतिवृत्त सांभाळणे, बैठकीमध्ये झालेले निर्णय किंवा ठराव हे स्वतः लिहून घेणे, गाव पातळीवर बालविवाह प्रतिबंधक म्हणून काम पाहणे, तसेच जन्म मृत्यू निबंधक म्हणून काम करणे म्हणजे जन्म आणि मृत्यूची नोंद ठेवण्याचे काम ग्रामपंचायतीचे सचिव करत असतो. तर बघा, ग्रामपंचायतमधून मग गावातील कृषीविषयक कामे, सामाजिक कल्याण, जलसिंचन, ग्राम संरक्षण, इमारत व दळणवळण यावर लागणारा कर, सार्वजनिक आरोग्य व वैद्यकीय सेवा, शैक्षणिक सेवा यावर लक्ष ठेवणे, सामान्य प्रशासन ह्या सर्व गोष्टी ग्रामपंचायत सांभाळत असते. तर अशा प्रकारे बघा ग्रामपंचायतीचा कारभार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला असेल तर महाराष्ट्रामध्ये एकूण किती ग्रामपंचायत हे कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या मित्रमंडळांना पण हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, एका नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.